नमस्कार, न्यूज प्लॅनेटमध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभेमध्ये आज आरोप प्रत्यारोपांचं सत्र रंगलं होतं. जयकुमार गोरेंच्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांची बाजू घेत थेट Supriya Sule आणि रोहित पवारांवरच आरोप केले. तुषार खरात आणि इतरांनी मंत्री जयकुमार गोरेंविरोधात व्हिडिओ तयार केल्यानंतर ते व्हिडिओ खासदार Supriya Sule आणि आमदार Rohit Pawar यांना पाठवण्यात आलेले आहेत. तसंच जयकुमार गोरे यांना अडकवण्याच्या प्रकरणामध्ये sharad pawar यांच्या पक्षाचा मोठा हात असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात बोलताना केलाय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. तर तिकडे मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी दिल्ली विधानसभेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एक लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला, जो मागील आर्थिक वर्षाच्या बजेटपेक्षा एकतीस पूर्णांक पाच टक्के इतका जास्त आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन शिष्टमंडळ याच आठवड्यामध्ये ग्रीनलँडला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. यासह इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयकुमार गोरेंची बाजू घेत Supriya Sule आणि रोहित पवारांवर निशाणा साधला, तर दुसरीकडे प्रशांत कोरटकरला लपवण्यामध्ये काँग्रेसचा हात असल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार परिणय फुके यांनी केलेला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं तिचा छळ केल्याचा दावा केला होता. दोन हजार सोळा मधील हे प्रकरण असून जयकुमार गोरे यांनी स्वतःचे नग्न फोटो पाठवल्याचा आरोप या महिलेनं केला. यामुळे जयकुमार गोरे चांगलेच चर्चेत आले होते. मात्र काही दिवसांआधीच गोरेंवरती आरोप करणाऱ्या महिलेला एक कोटींची खंडणी घेताना अटक करण्यात आलेली होती. सातारा पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली होती. या प्रकरणाचा पोलिसांकडून सखोल तपास चालू आहे आणि अशातच आता या प्रकरणावरती बोलत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक खळबळजनक दावा केला. जयकुमार गोरे यांच्यासोबत जे घडलं ते राजकारणामधून एखाद्याला काढून टाकण्याचा प्रयत्न होता असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आणि यावेळी त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार Supriya Sule आणि आमदार रोहित पवारांवरही गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांच्या आरोपांवरती रोहित पवारांनी देखील फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय.
जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये शंभर वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री Rohit Pawar यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल.
मगाशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं, सुप्रियाताईंचं नाव घेतलं. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आम्हाला तो विषय आमच्याकडे आला, आम्हाला सांगण्यात आलं त्या महिलेला न्याय मिळालं पाहिजे, पत्रकारांना न्याय मिळालं पाहिजे, यासाठी माहिती घेण्यासाठी एक दोन फोन त्या ठिकाणी केले असतील, शंभर दोनशे फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाहीत. ठीक आहे, तिथे कारवाई चालली आहे, पारदर्शक पद्धतीने व्हावं, जे खरं आहे ते लोकांसमोर यावं, अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे.
याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवांडे आणि भाजपचे प्रवक्ते अजितजी चव्हाण. आपल्या दोघांचंही मी स्वागत करतो. विकास लवांडेजी, मी आपल्यापासून सुरुवात करेल. आज थेट मुख्यमंत्र्यांनी जयकुमार गोरे प्रकरणामध्ये त्यांची बाजू घेत असताना केलेले शरदचंद्रजी पवारांच्या राष्ट्रवादीवरचे आरोप अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत आणि याची आता चौकशी होणार आहे. या चौकशीला आपला पक्ष सामोरं जाणार का? विकासजी.
चौकशीला सामोरं जायला कधी तयारच आहोत. सरकार कोणाची चौकशी करू शकतं. गेले आपण गेले दहा वर्ष जर पाहिलं असेल, ईडी सीबीआय ही फक्त विरोधकांच्या चौकशा करण्यासाठीच एजन्सी आहेत की काय, असं त्याच्यात निष्कर्ष भारतभर निघलेलाच आहे.
बर
मुद्दा असा आहे, मान खटावचे जे काय जयकुमार गोरे आहेत, सध्या जे मंत्रिमंडळात आहेत, हे देवेंद्र फडणवीसांचे खास विश्वासू सहकारी आहेत.
हम्म बर
म्हणजे जर आपण मान खटावचं आता जर का संपूर्ण खोला खोदाई करायचं ठरवलं तर दुसरं परळी निघेल, हे लक्षात ठेवा.
हम्म
दुसरं परळी सारखं तिथे सगळं जे काय आतापर्यंत कारनामे वेगवेगळ्या प्रकारचे चालू आहेत, मग त्याच्यामध्ये माफियागिरी चालू असेल किंवा महिलांच्या संदर्भातले अत्याचार असतील. लाडकी बहीण योजना शासन काढताना एका महिलेला न्याय देऊ शकत नाही तुम्ही.
हम्म
ही कसली महाराष्ट्राची संस्कृती आहे आपली? आणि एक कोटी रुपये देतात. आज आमच्या सुप्रियाताईंनी आणि रोहित दादांनी त्यांना आज चार दिवस झाले विचारतायत की एक कोटी रुपयाची खंडणीचा जो विषय आहे, ही एक कोटी रुपये आणले कुठून? नोटाबंदी झाली ना आपल्याकडे, कॅशलेस नाही ना आता सगळं जे काय आहे तुम्ही डिजिटल व्यवहार करायचे पंतप्रधान सांगतात, आणि ही एक कोटी रुपये कॅश जयकुमार गोरे त्या बाईला का देतात, ती कॅश कुठून आणली, असे सगळे प्रश्न निर्माण होतात.
हम्म
दुसरी गोष्ट, फडणवीस साहेब जे आज सभागृहात बोलले की सुप्रियाताई सुळे आणि जैन रोहित पाटील Rohit Pawar यांचे फोन कॉल्स वगैरे सीडर, विरोधी पक्षाकडे कुणीही अन्यायग्रस्त व्यक्ती जाणारच ना. तुम्ही जेव्हा विरोधी पक्ष नेते होता तेव्हा तुमच्याकडे सगळे लोक येत होते. आता विरोधी पक्षात जे लोक आहेत त्यांचा जर सत्ताधारी कुणी आवाज ऐकत नसतील, सत्तेतून त्यांना जर न्याय मिळत नसेल तर विरोधी पक्षाच्या लोकांना न्याय मागताना तिथे ते जाणारच ना. तुषार खरात एक धाडसी पत्रकार आहे तिकडचा सातारा जिल्ह्यातला, त्यांचं लय भारी नावाचं युट्यूब चॅनल आहे, तो पोलखोल करतोय सगळ्यांची.
हम्म
आणि वास्तव विषय जो काही मेनस्ट्रीम मधल्या मीडियाने घेतला नसेल आणि तुषार खरातनी घेतला असेल आणि त्याची तोशीच जर कोणाला लागत असेल, त्याच्यामुळे जर का कोणाची लक्तर बाहेर पडली असतील तर तुषार खरात काय आतंकवादी ठरत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य इथं गळचे पिछे. आज कुणाल कामराचं काय चाललंय, काय कुणाल कामराने कुणाबद्दल बोललेत, काय काहीच बोललेलं नाही ते.
बरं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल आपण विकासजी बोलता आहात.
असं इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर का धोक्यात सत्ताधारी आणत असतील तर त्या ठिकाणी तुषार खरात एक पत्रकार आहे, जबाबदार पत्रकार आहे, मंत्रालय कव्हर करणारा पत्रकार आहे, आणि त्या पत्रकाराच्या माध्यमातून जर सुप्रियाताईंना फोन झाले असतील किंवा रोहित पवारांना झाले असतील तर त्यात वावगं काय?
हम्म
त्याच्यात कोण आतंकवादी आहेत का, कोणी गुन्हेगार आहेत का? आणि त्या महिलेला न्याय द्यायची जबाबदारी सरकारची नाहीये का? केवळ मंत्रिमंडळातले सहकारी आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालताय. dhananjay mundeंना ज्या पद्धतीने पाठीशी घातलं त्याच पद्धतीने जयकुमार गोरेंना आज मुख्यमंत्री पाठीशी घालतायत, अशी महाराष्ट्रातली सगळं सामान्य लोकांची भूमिका तयार झालेली आहे.
विकासजी, जसं तुम्ही आता मगाशी म्हणालात की प्रति परळी अशा प्रकारचीच अनेक प्रकरणं समोर येण्याची शक्यता आहे आणि फक्त जयकुमार गोरे हे मुख्यमंत्र्यांचे जवळचे आणि विश्वासू असल्या कारणामुळे ते पाठीशी उभे आहेत. मात्र ज्या प्रकारचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे अजितजी चव्हाण या संदर्भातले पुरावे आता समोर येताना दिसतात का? पुरावे समोर असतील तर चौकशी अंती सत्य समोर येणार का? खरोखर राजकारणाचा स्तर इतका खाली गेलाय का? अजितजी.
विशालजी, विकासराव लवंडे माझे मित्र आहेत. या सगळ्या विषयाकडं मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता म्हणून, माझ्या पक्षाचे ते मंत्री आहेत म्हणून त्यांचा बचाव करण्याकरता इथं अजिबात युक्तिवाद करणार नाही. जी वस्तुस्थिती आहे ती मी समोर आज मांडणार आहे. या विषयामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण विशालराव पत्रकारितेमध्ये आहात, मी पत्रकार आहे, विकासराव देखील वेगवेगळ्या विषयामधनं अन्यायग्रस्तांचे, पीडितांचे प्रश्न हाती घेत असतात. आपण सगळेच आता एखादा विषय आपल्याकडे आला तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि प्रयत्नपूर्वक तो धसास लावतो आणि पोलिसांना, शासनाला त्याची दखल घेण्यासाठी भाग पाडतो. पण याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहाला जे सांगितलं ते थोडंसं धक्कादायक आहे.
एखाद्या विषयामध्ये आपण जर एखाद्या व्यक्तीच्या बदनामीचा कट रचत असू, आज मुख्यमंत्री अत्यंत जे बोलले, कारण त्या संबंधित मंत्र्यांना सुद्धा एक बावीस वर्षांची मुलगी आहे. हा जो काही विषय असेल त्या सन्माननीय महिला ज्या आहेत त्यांच्यामधला आणि मंत्री महोदयांच्यामधला, त्यावेळेला तर ते भारतीय जनता पक्षामध्ये नव्हते, आमच्या पार्टीचे कार्यकर्ते नव्हते.
हम्म.
ज्या पद्धतीनं हे सगळं घडवून आणण्यात आलं, तडजोड झालेल्या विषयामध्ये पुन्हा एकदा त्या संबंधित महिलेकडं कोण गेलं तिला नाही.
हम्म. अजितजी, कुणी घडवलं?
एखादं प्रकरण जर घडलं आणि ते घडल्यानंतर सत्ताधारी विरोधी पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडे, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याकडे, सामाजिक कार्यकर्त्याकडे किंवा पत्रकाराकडे ते गेलं आणि त्यांनी ते धसास लावलं, तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे, आपण पक्ष वगैरे न पाहता अन्यायग्रस्त व्यक्तीला मदत करतो.
हम्म. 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 हम्म.
याच्यामध्ये गंमत अशी आहे की सगळं संपलेलं प्रकरण पुन्हा उकरून काढलं गेलं त्या माझ्या आणि याच्यामध्ये मला बघा, तुषार खरात माझे व्यक्तिगत मित्र आहेत, अत्यंत चांगला पत्रकार आहे, धाडसी पत्रकार आहे, परंतु पत्रकारांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पत्रकारितेमध्ये आणि एखाद्याच्या विरोधामध्ये सिरीज चालवून त्याला ब्लॅकमेल करण्यामध्ये बारीकशी किनार आहे, ती आज माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्षात आणून दिली की एखादी घटना घडली, गोष्ट घडली, तिथे जाऊन त्याचं रिपोर्टिंग केलं, त्याच्यामध्ये नेमकं काय खरं खोटं आहे ते सांगितलं, शासनाला कारवाई करण्यास भाग पडली, हे पत्रकारांचं कामच आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु एखादी घटना म्हणजे शिळ्याकडीला ऊत आणण्याचा प्रकार केला गेला आणि गुन्हेगारी स्वरूपाचा जसा कट रचतात तसा बदनामीचा कट रचून एखाद्या व्यक्तीला उद्युक्त करून त्याला पुन्हा एकदा समोर आणायचं, मग तो जे काय बोलेल ते दाखवण्यासाठी काही लोकांना सुपारी द्यायची.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये आज माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये नावं घेतली, प्रभाकर देशमुख साहेबांचं नाव घेतलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्येष्ठ नेत्या सुप्रियाताई सुळे, Rohit Pawar आमदार यांच्या संपर्कामध्ये ती बातमी तयार झाल्यानंतर ती पाठवली जात होती, असा माननीय मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं सभागृहामध्ये ज्यावेळेला ते बोलले त्याचं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे तपासाअंती स्पष्ट झालेलं असेल.
नाही, पण या प्रकरणानंतर पत्रकारांच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
महाराष्ट्रामध्ये अनेक
अजितजी, ज्यावेळेला सभागृहामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. दुसरीकडे विकास लवांडेंना मला प्रश्न करायचा, जसं अजितजी चव्हाण म्हणालेत की जर असं घडलं असेल आणि जे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं, यामध्ये महिला असलेल्या स्वतः Supriya Sule यांचं देखील नाव येत आहे, थेट मुख्यमंत्र्यांच्या तोंडून नाव येत आहे, मात्र जर हा कट असेल तर त्याच्याने तुम्हाला नेमका काय फायदा होणार होता? विकासजी.
मुद्दा असा आहे, मुख्यमंत्री साहेब जर आपण पाहिलं आता देवेंद्र फडणवीस साहेब दुर्दैवाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्या असताना त्यांनी खरं बोलायला पाहिजे, परंतु ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात तुम्हाला आठवत असेल, परभणीचा जो सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला, हे सगळं पोलीस मध्ये दिसत होतं, तरी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरच्या सभागृहामध्ये सांगितलं की त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला.
हां. हम्म. हम्म.
आणि आता परवा जेव्हा ते न्यायालयीन चौकशीचा अहवाल सादर झाला त्याच्यामध्ये स्पष्ट आलं की पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला.
हम्म.
मग मुख्यमंत्र्यांनी सभागृहात खोटं बोललं म्हणून सभागृहाची आणि या महाराष्ट्राची माफी मागायला पाहिजे, पण ती मागणार आहेत का माफी? नाही मागणार. कोरटकर पोलिसांच्या बंदोबस्तात निघून पळून जातो, इतक्या दिवस त्याला अभय कुणी दिलं? राहुल सोलापूरकर महाराजांची बदनामी करतो, त्याला अभय कुणी दिलं? त्याला एक नवीन कमिटी दिली. हे सगळे प्रकार मुख्यमंत्री महोदय करत असताना त्यांनी खरं भूमिका घ्यायला पाहिजे, राजधर्म पाळायला पाहिजे, परंतु ते पाळत नाहीत. संतोष देशमुख खून प्रकरण सुद्धा बीडचं, परभणीचं, परळीचं जे काय आहे याच्यातनं जी काय पाळामुळे खणून काढायला आता सुरुवात झाली हळूहळू. आधी धनंजय मुंडेंना पाठीराख पाठराखण कुणी केली? त्याच पद्धतीनं मी मागाशी म्हटलं जबाबदारीने बोलतोय, माण खटाव तालुक्यामध्ये जर आपण गेलात तर जयकुमार गोरे यांची जी काय माफियागिरी आहे, गुंडागिरी आहे, दहशत आहे आणि अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत, अनेक प्रकरणं पेंडिंग आहेत, याची चौकशी एस I T नेमून किंवा न्यायालयीन पातळीवरून करणार आहात का मुख्यमंत्री?
हम्म.
सांगावं ना, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे ना. आणि
अजितजी, असं होणार का? जी आता विरोधकांची मागणी आहे, शरदचंद्रजी पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी आहे.
नाही, आता या विषयामध्ये ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांची तर आधी चौकशी होईल.
हम्म.
महाराष्ट्रात कुणी सामान्य माणूस असो, विकासजी असतील, मी असतील, अं, विकासजी बघा, याच्यामध्ये असं आहे की कुठंतरी अं, काही त्या त्याच्यामध्ये तथ्य असेल त्यावेळेला तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये माहिती दिली.
हम्म.
कशाचं तथ्य?
दुसरा विषय, दुसरा नाही नाही आता
काय तथ्य? तथ्य कसलं मला सांगा. नाही नाही मी तुम्हाला हस्तक्षेप करतो थोडा. मला सांगा, मी पण एक युट्यूब चॅनल चालवतो, मी पण एक युट्यूब चॅनल चालवतो, सत्याग्रही माझं युट्यूब चॅनल आहे, माझी ब्रॉडकास्ट लिस्ट आहे दोन हजार लोकांची.
न करू नका, ऐका. हम्म.
मी काय करतो, युट्यूब तयार झालं माझं की मी ब्रॉडकास्ट लिस्टला टाकतो. तशा पद्धतीनं तुषार खराचं लय भारी नावाचं जे युट्यूब चॅनल आहे ते ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये टाकतात, मलाही त्यांची लिस्ट येते. याचा अर्थ असा झाला का की बातमी तयार झाली की सुप्रियाताईंना पाठवली, रोहित पवारांना पाठवली, इतरांना आली नव्हती. त्यांच्या ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये जेवढे नंबर आहेत त्या सगळ्यांना त्या बातम्या जातात, त्यांची लिंक जाते त्याची.
हा
याच्यात वावगं काय?
ठीक आहे, त्याचा तपास होईल ना.
अजितजी. हम्म.
त्याच्या मी तेच मला म्हणतो विकासजी, आता मला थोडंसं सविस्तर बोलू द्या. विरोधकांचा प्रॉब्लेम काय होतोय याच्यामध्ये विशालजी, की कुठल्याही पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडायचं, त्यांच्यावरती आरोप करायचे.
हम्म.
बघा आता राहुल सोलापूरकर विषयामध्ये राहुल सोलापूरकर यांनी त्यांचं व्यक्तिगत मत त्याच्यामध्ये मांडलं, ते शिवप्रेमींना पटलं नाही, ते मलाही पटलं नाही.
हम्म. हम्म.
राहुल सोलापूरकरांना माफी मागायला लावली, त्यांनी माफी मागायला सांगितली, त्यांनी माफी मागितली. सोलापूरकरांचा भारतीय जनता पक्षाचा सरकारचा अर्थार्थी काही एक संबंध नाहीये.
हम्म.
सोलापूरकर हा जो गृहस्थ आहे त्यानं ते त्याच्या व्यक्तिगत विषयामध्ये केलं होतं, ते कुठल्या तरी एका कमिटीवरती होता, तिथून त्याला काढून टाकलं.
हम्म.
आता दुसऱ्या कुठल्या कमिटीवर घेतलं हे विकासजी खोटं सांगतायत. पुढचा विषय, हा जो कोण हा जो कोण कोरटकर नाही, ऐका ना विकासजी, चेक करून कशाला चेक करून?
नाही नाही चेक करून बघा, चेक करून बघा, चेक करून बघा. खोटं असेल तर मी माफी मागेल. मी जर खोटं बोललो तर माफी मागेल.
अहो त्या कमिटीचा त्याला राजीनामा द्यायला लावलाय साहेब. थोडीशी माहिती घेत चला विकासराव, तुम्ही माझे मित्र आहे सार्वजनिक जीवनामध्ये.
नियुक्ती कधी केली होती, निवड कधी केली होती आणि निवड करून
निवड ज्या याच्या संदर्भामध्ये याच्या संदर्भामध्ये तुम्हाला जर असं माहिती असेल तुमच्याकडे की पुन्हा नियुक्ती केलेली आहे, तुम्ही त्याच्या संदर्भामधला जो काही काही पुरावा असेल आपल्याकडे तो तो सांगा. आपण परत सरकारला मागणी करू त्या सोलापूरकरला काढून टाका.
आता बदनामीकारक वक्तव्य केल्याच्या नंतर निवड केली होती.
कोण? अहो विषय नाही हो विकासराव, नाही हो. कोण तो सोलापूरकर लागून गेला? स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हा जो कोरटकर आहे हरामखोर, याच्या याच्यासाठी तुम्ही ऐका ना,
मग त्यांच्यावर गुन्हा दाखल का नाही झाला? मग का नाही राहुल सोलापूर राष्ट्रपुरुष राष्ट्रपुरुष युगपुरुष रयतेचे राजे छत्रपती शिवरायांची बदनामी केली म्हणून राष्ट्रपुरुषांची बदनामी करणं हा गुन्हा नाहीये का?
तुम्ही मला एक सांगा विकासराव, कसे
तो का पुण्याचे सीपी गुन्हा दाखल करू शकले नाहीत?
तुम्ही तक्रार द्या, आपण गुन्हा दाखल करायला लावू,
तक्रारी अनेक आहेत. आता कमाल, हे हास्यास्पद आहे,
विकासजी, विरोधक म्हणून तुम्ही
दाखल करायला लावू. विषय
हे हास्यास्पद
तक्रारी करत राहा, त्या
विषय असा आहे,
आहे.
तक्रारींचं निवारण करणं सरकारचं काम. मूळ
पुढचं जर तुम्ही
अहो मागणी केली
मुद्द्याकडे आपण
ऐकाल असाल नाही.
सभागृहात, मागणी करतायत आमदार,
पुन्हा एकदा येऊयात की
विशालराव
सभागृहात आमदार मागणी करतायत
जयकुमार गोरे
विशालराव
गुन्हा दाखल करण्याची.
यांच्या बाबतीत जे घडलं, गंभीर स्वरूपाचे आरोप आरोप जे आहेत ते रोहितजी पवार आणि थेटपणे सुप्रियाताईंवरती करण्यात आलेलं आहे.
विशालराव ओ लवंडे साहेब ऐका ना जरा. मी एक तर तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाहीये, मी पत्रकारांना महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायला आलोय.
सुप्रियाताईंनी अगदी काही क्षणांपूर्वी प्रतिक्रिया दिलेली आहे की मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला हे अपेक्षितच नव्हतं.
तुमच्या नेत्यांनी दुसऱ्यांचे दुसऱ्यांना बदनामीच्या कटात अडकवायचे धंदे करायचे आणि तुम्ही
हम्म.
कुणी बदनामीच्या कटत नाही.
कुठल्याही काही गोष्टी माहिती नसताना आरोप करायचे.
मग जयकुमार गोरे एक कोटी रुपये कुठून आणले?
त्या कोरटकरला त्या कोरटकर
जयकुमार गोरेंनी एक कोटी रुपये कुठून आणले? एक कोटी रुपयाची कॅश कुठून आणली?
जयकुमार गोरेला विचारा.
त्या बाईला का द्यायची गरज होती?
अहो तुम्ही गोरे गोरेंना विचारा.
त्या बाईला एक कोटी रुपये द्यायची गरज काय?
हा
त्या बाईला एक कोटी रुपये द्यायची गरज काय होती?
काय तुम्ही प्रवक्ते राव, काय प्रश्न विचारता, तुम्हाला कळतं का?
असं काय गुंतलं होतं? असं काय गुंतलं होतं?
आज त्या बाईंनी त्या बाईंनी खंडणी मागितली, हे तपासात स्पष्ट होईल.
असं काय गुंतलं होतं? खंडणी मागितली, एक कोटी रुपये कॅश आणली कुठून?
तुम्ही तुम्ही एक काम करा बर का, याच्यामध्ये ती कॅश देणारा मनुष्य कोण होता, ती कॅश त्यांनी कुठून आणली, या सगळ्याची व्यवस्थित माहिती सातारा पोलिसांकडे.
याची चौकशी कोण करणार?
अहो सातारा पोलिसांकडे माहिती आहे ना, सातारा पोलिसांकडे माहिती आहे.
याची चौकशी कोण करणार? <laughs>
विशालजी, एकतर तुम्हाला मी सांगतो, मी लोकशाहीमध्ये आपल्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायला आलोय.
हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं बाष्कळ प्रश्न जर विरोधक विचारत असतील त्याला काहीतरी तथ्य असलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही मंत्र्यांची बाजू मांडायला आलेत ना, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की मी मंत्र्यांचा बचाव करायला आलोय.
एक कोटी रुपये कुठून आले? अहो मला मी स्पष्ट शब्दात सांगितलं की या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता म्हणून माझ्या सरकारच्या बाबतीमध्ये जे जे आपले आरोप असतील, जे तथ्य, त्याच्यात प्रश्न विचारताना थोडासा जरा बेसिक सेन्स वापरा ना तुम्ही.
हम्म.
काय बाय बेसिक सेन्स म्हणजे काय?
पंचनामा करत असताना
आम्ही आम्ही मूर्ख प्रश्न विचारतोय काय?
अर्थात
एक कोटी रुपयाची कॅश आली कुठून? इथे डिजिटल इंडिया झालाय ना.
अहो अर्थात हा मूर्खासारखा प्रश्न आहे. ज्या ज्या वेळेला
तुम्ही तुम्ही उत्तर काय देताय? अहो तुम्ही बचाव करायला आलो म्हणता मंत्र्याचा, मंत्र्यांचा बचाव करणार तुम्ही गुन्हेगारांचा?
अहो तुम्हाला ऐकून विशालजी
त्या महिलेला न्याय
विकासजी, आपण
यांना ऐकून घ्यायचं नसेल,
द्यायला आलो असं म्हणलं असतं तर चाललं
एकेकाचे मुद्दे पूर्ण
यांना जर
असतं.
होऊ देऊयात.
ऐकून घ्यायचं नसेल मला
तुम्ही म्हणताय की मी मंत्र्याचा
अजितजी, आपल्यालाही पूर्ण
स्वारस्य नाही, मी निघतो.
बचाव करायला आलोय, तुम्ही
संधी मिळणारच, मात्र ज्या वेळेला
काय तुमचं डोकं चाललंय या
म्हणताय माझ्या पक्षाचा बचाव
वरिष्ठ नेते
माणसाचं?
करायला मी आलोय
काय
मंडळींची नावं येतात
म्हणता.
डोक्याचा भाग आहे का तुम्हाला?
त्यावेळेला चर्चेला उधाण येणार.
सातारा पोलिसांकडे ती कॅश कुठून आली, तिचा स्रोत काय, तो संबंधित माणूस.
त्या महिलेला न्यायाची भूमिका कोण घेणार? त्या महिलेला न्याय मिळायला पाहिजे का नको?
तुम्ही मंत्र्याचा बचाव करताय, महिलेला न्याय
विशालजी,
विकासजी, आपण अजितजींचा मुद्दा पूर्ण होऊ देऊयात, नंतर आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊयात.
द्यायची भाषा करत नाही.
अजितजी बोला.
विशालजी, यापुढचे मला तुम्ही प्रश्न विचारा, मी तुम्हाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायला बांधील आहे.
हम्म. निश्चितच अजितजी.
यांनी यांनी एका मंत्र्याला, यांच्या नेत्यांनी एका मंत्र्याला कशा पद्धतीने कटामध्ये अडकवलं हे आज उघड झालंय.
हम्म. हम्म.
आपण जर एखाद्या पक्षाचे प्रवक्ते आहोत तर एवढी अक्कल आपल्याला पाहिजे की एखाद्या विषयामध्ये पंचनामा होणार आहे, तिथं पोलीस येणार आहेत, तर ती संबंधित रक्कम कुठून आली, तिचे स्रोत काय, या बाबतीतचा सविस्तर उल्लेख पोलीस पंचनाम्यामध्ये असतो, त्याची माहिती पोलिसांकडे असते. मूर्खासारखे टीव्हीवरती सत्ताधारी पक्षाच्या प्रवक्त्याला असे बाष्कळ प्रश्न विचारण्यात वेळ का घालवायचा?
अजितजी, ओ अजितजी, जरा बोलताना भान ठेवा. आमची अक्कल आणि मूर्ख काढायला तुम्ही काय न्यायाधीश आहात का?
अहो तुम्ही तुम्ही
तुम्ही न्यायाधीश आहात का? आमची अक्कल आणि मूर्ख काढता तुम्ही कोण आहात? आम्ही मूर्ख आहोत आणि अक्कल नाही म्हणता, तुम्ही कोण आहात? तुम्ही चर्चेमध्ये ही पद्धत आहे का बोलण्याची?
मला मला मी मी तुम्हाला मगासपासून मी मगासपासून तुम्हाला संसदीय भाषेत बोल समजावून सांगतोय.
तुमची ही पद्धत आहे का बोलण्याची? तुम्ही दुसऱ्याला मूर्ख म्हणणारे तुम्ही कोण? तुम्ही मूर्ख म्हणणारे तुम्ही कोण आहात?
तुम्ही तुम्ही मला कोण लागून गेलात विचारणारे?
तुम्ही कोण आहात? तुम्ही हायकोर्ट जज आहात का? तुम्ही काय, तुम्हाला कुणी अक्कल दिली तुम्हाला? दुसऱ्याची
दोन्ही पक्षाच्या
तुम्ही
अक्कल आणि मूर्ख शब्द शब्द
मान्यवरांना मी विनंती
तुम्ही ज्या पद्धतीनं प्रश्न
जरा जपून वापरा,
करतो की आपण टेलिव्हिजनवरती
विचारताय,
शब्द जपून वापरा,
आहोत याचं थोडं
अर्थात
शब्द जपून वापरा,
भान ठेवून मूळ मुद्द्याकडे मी
अर्थात ते मूर्खासारखेच आहेत.
शब्द जपून वापरा, शब्द
आपल्याला परत आणेल.
मूळ मुद्दा काय तर
जपून वापरा,
बरं, विकास लवांडेजी, विकास लवांडेजी,
मूळ मुद्द्यावर चर्चा करा.
शब्द जपून वापरा.
मला आपल्याला थेट प्रश्न
चर्चेत बसलाय,
नाही नाही विशालराव
करायचा आहे की या प्रकरणाच्या
शब्द जपून वापरा, संसदीय
विशालराव
चौकशीचे आदेश मुख्यमंत्री
शब्द वापरा.
विशालराव
एका बाजूला देताना
दुसऱ्यांना मूर्ख
मी माझ्या
दिसतात.
म्हणायला आपण कोण आहोत याच्या आधी भान ठेवा.
मी मी माझ्या शब्दावरती ठाम आहे.
अजितजी,
माझे शब्द असंसदीय शब्द वापरायचे कारण नाही.
अर्थात मी अर्थात मी त्याचं उत्तर तुम्हाला दिलं.
दुसऱ्याची अक्कल काढता म्हणजे आम्ही बेअक्कल आहोत का? तुम्ही लय अक्कल आलेलं का तुम्हाला?
अर्थात मी आपल्याला मग मी मगाशीच सांगितलं आपल्याला की आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर त्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी आपल्याला अजिबात बांधील नाही.
तुम्ही कुठून ब्रह्मदेव आहात का? नाही नाही, तुम्हाला तुम्हाला अक्कल कुठून आली त्याचं नाव सांगा. कुठून अक्कल आली तुमची? तुम्हाला चार मेंदू आहेत का?
मी संपादक विशाल पाटील यांच्या विनंतीवरून या ठिकाणी आलेलो आहे.
बोलताना भान ठेवायचं, नीट बोलायचं.
विकासजी, मी आपल्याला देखील विनंती करतो आणि अजितजी मी आपल्यालाही विनंती करतो, आपण मूळ मुद्द्यावरती थेटपणे चर्चा करूयात.
चर्चा कर चर्चा करत असताना समोरच्याला बोलू द्यायचं.
विकास लवांडेजी, आज जर मुख्यमंत्र्यांनी सुप्रियाताई सुळे आणि दुसरीकडे Rohit Pawar यांची दोघांचीही नावं घेतलेली असतील तर प्रकरण निश्चित गंभीर आहे आणि शरदचंद्रजी पवारांच्या राष्ट्रवादीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. मात्र त्यातही सुप्रियाताई महिला म्हणून त्यांचं नाव घेतलं याविषयी त्यांनी देखील आपला आक्षेप नोंदवलेला आहे. आपण म्हणताय एका महिलेला न्याय मिळावा, मात्र करण्यात आलेले आरोप फेटाळून लावण्यासंदर्भातले पुरावे सादर करणार, चौकशीला सामोरं जाणार की नेमकं या पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काय करताना दिसून येणार? विकासजी.
चौकशीला सामोरं जायला मगाशीच सगळं प्रसार माध्यमांना सभागृहात सुद्धा रोहितदादा पवार यांनी सभागृहात सुद्धा उत्तर दिले, प्रसार माध्यमांना उत्तर दिले.
हम्म. हम्म. हम्म.
आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हम्म.
त्याचे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, याचं स्पष्टीकरण दोघांनी दिलेले आहे प्रसार माध्यमांच्या समोर आजच. आणि जी काही चौकशी व्हायची असेल नियमानुसार ते चौकशीला सामोरं जायला तयारच आहोत ना.
हम्म.
आम्ही कुठे पळून चाललो कुठे?
आम्ही चौकशीला जायला तयार आहोत. आमचं म्हणणं आहे, जर कोणी गुन्हेगारी करत असेल, कोणी कायदा हातात घेत असेल, कोणी जर माफियागिरी करत असेल, कोणी जर बेकायदा धंदे करत असतील, कोणी कोविडच्या काळामध्ये लूट करत असेल, अशा लोकांना जर मुख्यमंत्री पाठीशी घालणार असेल तर याची न्याय आणि चौकशी होणार नाही.
हम्म. हम्म.
कारण dhananjay mundeंचा राजीनामा घेण्याचं प्रकरण तीन चार महिने पेंडिंग पडलं, सगळीकडनं आवाज उठत होता, तेव्हा कुठेतरी नंतर उशिरा राजीनामा घेण्याचं काम केलं.
हम्म.
सो तेच परभणीच्या प्रकरणामध्ये केलं, त्या परदे सूर्यवंशी जो होता त्याच्या सुद्धा बाबतीमध्ये मुख्यमंत्री सभागृहात खोटं बोललेत.
हम्म. हम्म.
हे मी नाही म्हणत आहे, तुमचं सभागृहाची भाषणं काढून बघा, ते म्हणले हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झालाय. सभागृहात मुख्यमंत्री खोटं बोलतात, त्याची चार पाच उदाहरणं आता ताजी आहेत.
बरं, आपलं म्हणणं आहे मुख्यमंत्री खोटं बोलतात. अजितजी चव्हाण यांच्याकडनं मला उत्तर अपेक्षित आहे. ज्या वेळेला विरोधक इतका गंभीर स्वरूपाचा आरोप करत असतील त्यावेळेला आपल्या देखील पक्षाची आणि सत्तेची बाजू ही अतिशय त्या ठिकाणी जी आहे ती मांडणं अत्यंत गरजेचं होतं. अजितजी, मी आपल्याला विचारतोय की ज्यावेळेला इतक्या मोठ्या नेत्यांची नावं या संपूर्ण प्रकरणामध्ये येतात आणि एका मंत्र्याला गोवण्याचा आरोप ज्यावेळेला सत्ताधारी करतात त्यावेळेला जनतेने नेमकं काय समजावं, कुठल्या पक्षावरती भरोसा ठेवावा? जर राजकारणासाठी मंत्री किंवा मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन अडकवण्याचे आरोप होत असतील तर मग मतदारांनी नेमकं कुणाकडे पाहावं? महत्त्वाचे प्रश्न बाजूला राहून जातात अजितजी अशा वेळेला.
मतदारांनी सत्याकडे पाहिलं पाहिजे.
हम्म, हम्म,
विशालजी, सभागृहामध्ये काय घडलं याचा जाब विचारण्याकरता सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे सुद्धा आमदार आहेत, त्यांनी तिथं तो जाब विचारावा.
हम्म,
आता अधिवेशन सुरू आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असे उपस्थित केले तर त्याला नक्की उत्तर मिळतील. राहिला प्रश्न, सातत्यानं सरकारला अडचणीत आणण्याकरता संसदीय मार्गानं सर्वसामान्यांच्या अडीअडचणीचे प्रश्न जर मांडले तर त्याचं अत्यंत मनापासून आम्ही स्वागत करू.
हम्म,
परंतु कटकारस्थान रचून सरकारशी संबंधित लोकांना जर अडचणीत आणून सरकारला आपल्याला बॅकफुटवर नेता येईल असा जर विरोधकांचा समज असेल तर मात्र तो निश्चितपणे खोटा ठरवता येईल.
हम्म, हम्म,
कट करणं, त्या कटामध्ये नेत्यांना गुंतवणं हे सत्तेमध्ये असताना आणि विरोधात असताना महाविकास आघाडीचे हेच धंदे आहेत. आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं आमचे नेते गिरीश महाजन, माझे नेते आदरणीय देवेंद्रजी यांना जळगावच्या त्या प्रकरणामध्ये कसं ज्या ऐंशी तासांचं रेकॉर्डिंग सादर केलेलं आहे की कसे कट रचले, कशा पद्धतीने त्यावेळेला मकोका लावायचा.
हम्म, हम्म,
त्यामुळं आम्हाला आमचा विषय एक गोष्ट लक्षात घ्या की जे ज्यांच्या मनामध्ये काळं बेरं असतं, जे कटकारस्थानी आहेत, ते आम्ही सत्तेत असलो तरी आमच्या विरोधात कटकारस्थानं करतील आणि आम्ही विरोधात असलो तरी कटकारस्थानं करतील आणि ते वेळोवेळी आम्ही उघडे पाडले.
हम्म, हम्म. बरं, नक्कीच अजितजी, मात्र या कटकारस्थानाच्या राजकारणाचीच किळस वाटावी अशी सध्या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर असलेली परिस्थिती आहे.
कारण सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेवटचा दिवस आलेला असताना देखील जनतेचे प्रश्न मांडण्याऐवजी कोण कुणाला गुंतवतंय, कोण कुणाची कटकारस्थानं रचतंय हेच आम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळालं आणि यात सर्व पक्षीय सामील असल्याचंही पाहायला मिळालं. मात्र धन्यवाद विकास लवांडेजी आणि अजितजी चव्हाण, आपण या चर्चासत्रामध्ये आमच्यासोबत जोडला गेलात. मात्र आज मुख्यमंत्र्यांनी केलेले आरोप आणि त्याला देण्यात आलेलं प्रत्युत्तर तेही Supriya Sule यांच्याकडून, त्यामुळे राजकारण, राजकारणात असलेले सगळे सक्रिय पक्ष आणि त्यामध्ये होत असलेला अनेकांचा वापर हे दाखवून देण्यासाठी आजचा दिवसभर आणि त्यातील महत्त्वाचं उदाहरण हे पुरेसं होतं.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.